रील्स असतात, पण ही सगळी माणसं मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार हा प्रत्येकाच्या माध्यमातून होतो. मग ते खासरे टीव्ही असेल, समीर दादांच्या पोस्ट असतील, द पोस्टमनचे आर्टिकल्स असतील, असं प्रत्येक फील्डमधला जो मराठी लिहितो, म्हणजे जेव्हा मी सरांना म्हणालो की
लाईट कंपनीचा तो चांगला नाही, त्यापेक्षा आपला हां.
पानिपत युद्धामध्ये दिल्लीचा तख्त फोडले असं म्हणतो आपण का, तर लोकांचे देणी द्यायची होती, पगार द्यायचे होते, खाण्यापिण्याचे प्रश्न होते. त्यानंतर दिल्लीचे तख्त राखले असं आपण म्हणतो, ते महादजी शिंदेंनी राखले. 17 वर्ष महादजी शिंदेंनी ते तख्त राखलं. पुणे शहराचं नातं त्यांच्याशी पण होतं. आणि गेल्या काही वर्षात विशेषतः स्वातंत्र्यानंतर अस्मितेचे जेव्हा जेव्हा प्रश्न असतात तेव्हा तेव्हा मराठी माणूस अस्मितेच्या प्रश्नावर जागा होतो. म्हणजे पंजाब आणि बंगाल आणि महाराष्ट्र, बंगाल तुटला, पंजाब तुटला, महाराष्ट्र एक आहे. आणि महाराष्ट्राच्या मनात दिल्लीवर आपण राज्य केलं पाहिजे. हे राज्य म्हणजे बळजबरीचं राज्य नाही किंवा हे राज्य म्हणजे कोणाला डावलून नाही, द्वेषाचं राज्य नाही, तर आपण त्याला म्हणजे शशी थरूरांचं जर कोणी वाक्य आपण ऐकलं असेल तर ते नेहमी आता दाखवतो आपण की ते असं म्हटले की इंग्रज नसते आले तर दिल्लीची गादी ही मराठ्यांसाठी होती किंवा मराठ्यांचं राज्य होतं. मराठी म्हणजे जाती अर्थाने नाही. मला असं वाटतं ही एक त्या अर्थाने पण संधी आहे. म्हणजे इतिहासाकडनं काय शिकायचं आणि भविष्यात काय करायचं. जेव्हा चिंतामणराव देशमुख पुरस्कार झाला त्यावेळी मी एक वाक्य बोललो, ते सांगतो थांबतो. मी असं म्हटलं होतं की जेव्हा आम्ही खूप लोक बोलत होतो तेव्हा लोक सांगायचे की दिल्लीचे तख्त फोडायची आता गरज नाही, आता राखायची गरज नाही.
जण सर पुढे या, कुठे सर तुम्ही दिसताय 25 जण, पण आम्ही 10-20 हजाराचा मेळावा घेतल्यानंतर जी ताकद दिसत नाही ती तुमच्या 25 जणांतली अदृश्य ताकद ती तुमच्याकडे आहे. इतकं मोठी ताकद आज तुमच्या सगळ्यांची आहे आणि आमची विनंती हीच राहील की आपण सगळे मिळून या सगळ्या विषयाला ताकद लावूया. आपल्या अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचं पहिलं मराठी साहित्य संमेलन आहे, ते पण दिल्लीत होते. दिल्लीत का, काय, कशासाठी, दिल्लीचं महत्त्व काय, ते मला वाटतं संजीवांनी सांगितलं आणि कदाचित आपल्या सगळ्यांना ते माहिती आहे, कारण शेवटी समाज माध्यमावरती तुम्ही इतके प्रसिद्ध केव्हा होता तर खऱ्या अर्थानं तुम्ही लोकांना आवडताय, लोक तुम्हाला पाहतायत, लोक तुमचे विचार ऐकतात, याचा अर्थ लोकांनी तुम्हाला स्वीकारले. केवळ लोकप्रतिनिधी म्हणून राजकारण्यांना स्वीकारलं नाही, पण समाजामध्ये आज तुमच्यासारखी लोक आहेत जी रोज सोशल मीडियावरती काही ना काही विषय घेऊन तुम्ही व्यक्त होता, तुमचे विचार मांडता. फॉलोअर्स वाढले कधी तर तुम्हाला लोकांनी स्वीकारले म्हणून ते वाढले. आज तुम्हाला स्वीकारले लोकांनी, तर मग आमची विनंती एवढीच राहील या सगळ्या ह्याच्यात की मराठी साहित्य संमेलन दिल्लीला होतोय, एक महिना आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने सगळ्यांनी या सगळ्या विषयाला कशा पद्धतीनं मांडता येईल, कंटेंट तुमचा आहे, काही अनिश आणि इथं अंकित आपल्यालाही देईल की याच्यात कंटेंट काय लागेल, तिथं नेमके कार्यक्रमाचं स्वरूप काय असेल, किती दिवसाचं आहे, त्याची व्यवस्था काय आहे, हे सगळं जर तुम्ही तुमच्या पद्धतीने जर मांडलं तर मला असं वाटतं की कमी दिवसात खूप लोकांपर्यंत आपण या विषयासाठी पोहोचूया आणि ते तुम्ही करू शकता. हाच मला असं आजचा उद्देश आहे. आपण सगळे मराठी आहोत आणि हे मराठी माणसासाठी अभिमानाचं आहे की दिल्लीत साहित्य संमेलन आज आपलं होतं, म्हणून सगळे एकत्र काम करू. दिल्ली अवघड आहे, दिल्ली सोपी आहे, मला अजून दोन्ही कळलं नाही, थोडे दिवस लागतील पण हळूहळू कळेल. पण मला असं या त्याच्यामागे एवढं सांगायचं की मी दिल्लीत आहे, काळजी करू नका, आम्ही सगळे आपण आहोत, सगळे तिथं येणार आहात, तुम्ही दिल्लीत आहोत, तिथली कुठल्याही व्यवस्थेत काही अडचण येणार नाही. तुम्ही मात्र सगळ्यांनी आता सगळ्या तलवारी आपल्या काढूया बाहेर आणि थोडं लढायला सुरुवात करूया, एवढंच या निमित्तानं. खूप खूप धन्यवाद. पार्श्वभूमी संजय भाऊंनी या ठिकाणी सांगितली, त्यामुळे मी त्याच्यात पुन्हा जाणार नाही कारण माझा तेवढा अभ्यासही नाही, त्यामुळे त्याची पार्श्वभूमी आणि नेमकं या सगळ्याची तयारी कशी चालली, काय चालली आहे, म्हणजे आज अंकितनं याच्यात थोडासा पुढाकार घेऊन आपण सगळेजण एकत्र येऊया हा त्याचा आजचा प्रयत्न होता. त्याच्या मागे कारण आहे, जसं आता साहित्य संमेलन म्हणल्यानंतर साधारणपणे आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आपण ज्या पिढीत आहात त्याच्यात ज्या वयोगटात आहात त्याच्यात साधारणतः असं दिसेल की ठीक आहे, जुन्या काळात चालत आलेलं, जसं पेपरला बातमी येते, आता पेपरही वाचत नाही आपण, साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं आणि साहित्य संमेलनाचा समारोप झाला, एवढंच आपण असं वाचतो. पण आत्ताच्या पिढीला तर साहित्य संमेलन आपण जर म्हणलं, ठीक आहे, ज्येष्ठ साहित्यिक कलाकार किंवा यांचा विषय असेल तो आपल्याशी काय, पण मला असं वाटतं की आता काळानुरूप ते बदललं सगळं, आता आपल्यालाही त्याच्यामध्ये या सगळ्या.